आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
10 मार्च 1929, पुन्हा एकदा तारीख सांगतो, 10 मार्च 1929, त्या दिवशी महाशिवरात्र होती. माझा जन्म झाला इथे वेंगुर्ल्याला उभा दांड्यावर. तुम्ही काय विचारलं मला?
मी तुम्हाला सांगितलं की मालवणीमध्ये तुम्ही जर 2-3 मिनिटं संवाद साधा यांच्याशी.
मालवण, हा. मी पहिल्यांदा जन्माक आलोय उभ्या दांड्यावर आणि जन्माक आलोय आणि थंयसून पहिल्यांदा जी भाषा माझ्या कानार आयली, कानार पडली, ती मालवणी भाषा. 5 वर्षापर्यंत मी आहे उभ्या दांड्यावर होत आहे. त्याच्यानंतर वडील माझे, म्हणजे वडील माझे म्हणण्यापेक्षा अस्सल मालवणीत म्हणत होता, म्हणजे बापूस माझो, माझो बापूस मुंबईत आर्किटेक्ट होतो. त्यामुळे मग आम्ही पुढे सगळे शिक्षण बिक्षण माझा वेंगुर्ला काय होत नाही. पण होय काय की मी घरात मस्ती करूक लागलोय की आई माझी आणि आजी माका उचलून 2 नंबरच्या शाळा भरलेली असतात त्या शाळेत नेऊन बसवीत माका. पण मी थंय त्या अर्थान शिकणं ज्या म्हणतात तसा काय माझा होत नाही. त्या एका अर्थान बरा मला मास्तरांचो त्रास कमी झालो.
कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या स्मृतींना उजाळा देण्याच्या उद्देशाने त्यांचे जे जन्मगाव आहे ते म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील उभादांडा या ठिकाणी कविवर्य मंगेश पाडगावकर यांचा जन्म झाला आणि या त्यांच्या या संपूर्णपणे या ठिकाणच्या ज्या बालपणीच्या स्मृती आहेत यांना उजाळा देण्याच्या उद्देशाने या ठिकाणी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून या वेंगुर्ला या ठिकाणी उभादांडा या ठिकाणी कवितांचं गाव म्हणून या ठिकाणी उदयाला आलेलं आहे किंवा याचा आणि याचाच लोकार्पण आणि उद्घाटन हे आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकतात की कशा प्रकारे हे एक दालन कवितांचं म्हणता येईल या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. या आपल्याला कविवर्य मंगेश पाडगावकर यांची संपूर्ण जी पुस्तकं आहेत ही या ठिकाणी वाचायला मिळणार आहेत आणि अशाच प्रकारे जे दालन आहे ते संपूर्ण उभादांडा गावामध्ये आपल्याला ठिकठिकाणी या पुढील काळात पाहायला मिळतील. आणि नेमकं कशा प्रकारे हे कवितांचं गाव असेल किंवा कशा प्रकारे ही संकल्पना आहे, पर्यटकांना याच्यापासून काय फायदा होणार आहे किंवा पर्यटकां या ठिकाणी आल्यानंतर, हे कवितांचं गाव आल्यानंतर पर्यटकांना काय पाहायला मिळणार आहे याची अधिक माहिती आपण घेतो. आपल्यासोबत आहेत श्री पाटील आहेत. या संपूर्ण कवितांचं गाव याची संपूर्ण जबाबदारी बनवण्याची जबाबदारी ही त्यांच्याकडे आहे. तर नमस्कार, आपलं स्वागत आहे कोकणसाद लाईव्हमध्ये. आम्ही या ठिकाणी बघतोय की कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या स्मृतींना उजाळा देण्याच्या दृष्टीने आपले शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या वतीने किंवा यांच्या संकल्पनेतून शासनाच्या माध्यमातून हे कवितांचं गाव या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. आणि हे पहिलंच दालन आम्ही सागरेश्वर जो वेंगुर्ले तालुक्यातील प्रसिद्ध समुद्रकिनारा आहे, या सागरेश्वर समुद्रकिनारी आपण हे पाहतोय, हे दालन या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. नेमकी काय संकल्पना आहे, काय सांगाल?
इथे कसं आहे माहिती आहे का, इथे जे पर्यटक येतात किंवा बाहेरचे जे लोक येतात त्यांनी इथे यायचं आहे. इथं आपण पुस्तकं सगळे ठेवलेले, कवितांची पुस्तकं ठेवलेली आहेत, ती यायचं, बसायचं, वाचायचं आणि त्यांना आणखीन काही डेव्हलपमेंट करायचं सांगायचं आणि ते हे करायचं, अशा पद्धतीची संकल्पना आहे. म्हणजे बाहेरून जे लोक येतात, इथले गावातले जे लोक आहेत त्यांना कविताचा संग्रह हा बाहेर जाऊन लायब्ररीत शोधावा लागतो. त्यासाठी इथं सर्व प्रकारच्या कविता उपलब्ध करून दिलेल्या आहेत या दालनामध्ये. अशा प्रकारे ही संकल्पना केलेली आहे.
कवितांचं गाव म्हणजे आम्हाला पहिलं माहिती आहे की या संपूर्ण मला वाटतं संपूर्ण भारत देशातील हे पहिलंच असं कवितांचं गाव ही संकल्पना असेल. मग काय पाहायला मिळेल कवितांचं गाव म्हणजे नेमकं या गावात अशा प्रकारची दालनं कुठे कुठे आपल्याला पाहायला मिळतील?
उभादांडा हे मंगेश पाडगावकर साहेबांचं जन्मगाव. तर इथं एक 25 ठिकाणी 25 घरामध्ये जे एक एक त्यांची खोल्या आहेत तिथं प्रत्येकाने आपले आपले एक एक दालन दिलेलं आहे. तिथं याप्रमाणे डेव्हलपमेंट केली जाईल.
निश्चितच. आणि यात फक्त आम्हाला पुस्तकांचाच संग्रह पाहायला मिळेल की अजून काही आपल्याला वाचनात या ठिकाणी?
कवितांचा सगळा संग्रह पाहायला मिळेल तुम्हाला. कवितांचा नाही, सर्व कवींच्या सर्व कवितांचा संग्रह तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
म्हणजे मंगेश पाडगावकर यांची संपूर्ण कविता, कवितांचं गाव वेंगुर्ल्यात उदयाला येतं आहे आणि मोठी पर्वणी वाचकांसाठी किंवा कविताप्रेमींसाठी आपल्याला पाहायला मिळते. तर काय सांगाल, आपण एखाद्या कवितेपासूनच या आपली सुरुवात करावी अशी इच्छा आहे.
दीपेश, मी कविता पहिल्यांदा सुरू करतो. एकटं एकटं चालताना आपलं गाणं जात जावं, आतल्या आत पावसात डोळे मिटून नाहत जावं, भिजलेल्या मातीला निर्मित्याचा ध्यास असावा आणि सोबतीला अखेरपर्यंत आपलाच फक्त श्वास असावा, अशी ही कविता. कविता म्हटल्यानंतर थोडक्या शब्दामध्ये आपण भाव प्रकट करतो. आणि आज सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाबतीत आणि विशेषतः दीपक भाईंनी जे काही दोन दालनं खोली केली, तर आम्ही देवगडमधल्या पोंभुर्ले गावामध्ये होतो आणि तिथला माहोल आणि ते जे पुस्तकांचं गाव, जसं आपण महाबळेश्वरमधलं ते पुस्तकांचं गाव बघितल्यानंतर देवगडमधला तो तिथला सगळा परिसर आणि त्या ठिकाणी झालेला रिसॉर्ट अतिशय सुंदर, ते गाव त्या ठिकाणी पुस्तकांचं गाव झालं आहे. आणि आज उभादांडा वेंगुर्ला हे एक निसर्गाच्या सौंदर्यात नटलेलं शहर आहे आणि बाजूला समुद्रकिनारा आणि या ठिकाणी आज जो कार्यक्रम होतो खरोखर अतिशय कौतुकास्पद कार्यक्रम आहे. या निमित्ताने इथले उभादांड्याचे सरपंच चमणकरजी याने पण फार मेहनत घेतली. दीपक भाईंची संकल्पना फार मोठी आहे. देवरे जे संचालक आहे याने फार फार मेहनत घेतली आणि निश्चितच ही कवितांची पुस्तकात संत सूर आनंदवन मंगेश पाडगावकरांची ते एक मला मिलन कविता आठवते, रास कविता आठवते. यामध्ये बघा, हरीशी मिलन झाले ग, गगन धरेसे मिळाले ग, इवलेसे माझे अंगण ग, रुंजुनले होऊन या पैजन, सुख मायरा आले ग, हरीशी मिलन झाले ग, निळे निळे चांदणे जळातून, तसा बिंबलो तो माझ्यातून, सारे तप निवले ग, हरीशी मिलन झाले ग. आणि शेवटच्या कडव्यामध्ये कवी म्हणतो, होऊन त्याचे बासरीचे स्वर मी झुलले त्याच्या अंधरावर, आनंदाने झाले ग, हरीशी मिलन झाले ग. अशा अनेक कविता आणि पुस्तकं इथे मांडलेली आहेत. यामुळे निवांत क्षणी इथे बसून कविताच्या गावी इथे बसायला तुम्हाला सुंदर आहे. आणि मी एवढंच अपेक्षा आहे, इथे चांगलं रिसॉर्ट आहे MTDCचं. आता म्हणजे बुधावले साहेब आहे, त्यांची पण चर्चा झालेली आहे. याचं मेंटेनन्स जर चांगल्या पद्धतीने केलं आणि चहा आणि कॉफी यांच्यासोबत या कविता जर ऐकायला मिळाल्या किंवा त्याचं गायन करायला मिळालं वाजत, तर यापेक्षा जीवनातला दुसरा कुठचा आनंद नसणार आहे.
निश्चितच या ठिकाणी कवितांचं गाव हे उदयाला येतं आहे आणि बरेचसे अजूनही या गावातील विविध खोल्या आहेत किंवा विविध घरांच्या ठिकाणी आपल्याला हे साकारताना पाहायला मिळणार आहे आणि याचा आज लोकार्पण संपन्न झालेलं आहे, उद्घाटन संपन्न झालेलं आहे. आणि निश्चितच या ज्या कविता आहेत या पुढील काळात एक मैलाचा दगड ठरेल मराठी भाषेसाठी किंवा मराठी भाषा आपली साता समुद्रापार पोचलेलीच आहे आणि अजूनही त्याला पोचवण्यासाठी निश्चितच ह्या कवितांचं गाव उभादांडा गाव हे मैलाचा दगड ठरेल आणि पर्यटकांनासुद्धा पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा या उभादांडा गावाचं जे नावलौकिक आहे ते सुद्धा साता समुद्रापार पोचेल यात शंका नाही. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.